विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? तर आज आपण या सेशनमध्ये ऍडिशनची ट्रिक फाइंड आउट करणार आहोत. कुठली किती मोठी संख्या होते, कशी होते, आपल्याला पाच सेकंदामध्ये मोजून आपण ऍडिशन त्याचं करणार आहोत. आता इथं तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर ते एक्क्याऐंशी पर्यंत. आपल्याला याची जर ऍडिशन करायचे झाले तर खूप वेळ लागला, फक्त दोन मिनिटं थांबा. दोन मिनिटं हा पूर्ण तुम्ही सेशन पहा, तुम्हाला पुढच्या कुठल्याही संख्येची किती ऍडिशन असेल तर पाच सेकंदामध्ये करायला याची गॅरंटी मी देतो. आता ही एक्झाम्पल आहे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी. आता याची ऍडिशन आपल्याला फक्त पाच सेकंदामध्ये करायची. असं जर आपण ऍडिशन करत बसलो तर खूप वेळ चालला जाईल, म्हणून म्हणून आपण एक सिंपल ट्रिक करणार ऍड करणार आहे. इथं काय करायचं, सगळ्यात स्मॉल संख्या कुठली दिसते तुम्हाला, बहात्तर पासून एक्क्याऐंशी पर्यंत सगळ्यात लहान संख्या कुठली दिसते? तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर बहात्तर ही सगळ्यात लहान संख्या दिसते आणि एक्क्याऐंशी सगळ्यात मोठी. आपल्याला कुठली पाहिजे? लहान पाहिजे. मग ही बहात्तर लहान दिसते. ओके, बहात्तर मध्ये काय करायचं आपल्याला, चार ऍड करायचे. बहात्तर मध्ये चार ऍड केले की किती होतंय आपलं, बहात्तर आणि चार शहात्तर. शहात्तर त्याची ऍडिशन आली आणि त्या ऍडिशनला पकडून पुढे पाच आपल्याला लिहायचं आहे. लहान संख्येमध्ये चार ऍड करायचे, त्याची काय जी ऍडिशन येईल त्याच्या पुढे पाच लिहायचे. आता जर तुम्ही कॅल्क्युलेटर काढा आणि कॅल्क्युलेटर मध्ये याचा आन्सर बघा किती किती आलं, सातशे पासष्ट, सातशे पासष्ट. आता ही ट्रिक कुठेही अप्लाय करा, कशी अप्लाय करा, तुमचे तुमचा आन्सर हे फायनल सातशे पासष्टच येणार, कारण याच्यामध्ये आपण सिंपल ट्रिक अप्लाय केली. बहात्तर सगळ्यात लहान संख्येला चार ऍड करायचे आणि त्याचं काय जे ऍडिशन आहे त्याच्या पुढे पाच लिहायचे. आता जर तुम्ही ह्याचे काउंट केले तर सातशे पासष्ट येईल. सेम आता आपण दुसरं एक एक्झाम्पल पाहू, जेणेकरून तुम्हाला ही ट्रिक एकदम सोप्या भाषेत लक्षात राहून जाईल. आता पुढच्या एक्झाम्पल मध्ये आपण एक्झाम्पल असं पाहूया, एकशे सहा तीन अंकी संख्येचं पाहूया, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर. आता मागच्या एक्झाम्पल मध्ये आपण जी ट्रिक अप्लाय केली, आता हे तीन अंकी नंबर आहेत, याचं जर आपल्याला ऍडिशन करत बसल गेला तर कॅल्क्युलेशन करून खूप वेळ चालला जाईल, म्हणून आपण सिंपल सेम ट्रिक इस्तेमाल करायची. आता एकशे सहासष्ट ते आपली सिक्वेन्स एकशे पंच्याहत्तर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात स्मॉल अंक संख्या बघायची किती, एकशे सहासष्ट आणि एकशे पंच्याहत्तर हायेस्ट आहे. एकशे सहासष्ट मध्ये काय करायचं आपण, एकशे सहासष्ट मध्ये चार ऍड करायचे. किती झाली त्याची ऍडिशन, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकशे सत्तर त्याची ऍडिशन झाली. स्मॉल संख्येमध्ये प्लस फोर ऍड केले, त्याची ऍडिशन झाली एकशे सत्तर. आणि आपल्या ट्रिकनुसार काय करायचं, पुढे त्याच्या पाच लिहायचं आहे, म्हणजे सतराशे पाच. याची ऍडिशन तुमची सतराशे पाच आली. एवढे सारे अंक आणि पाच सेकंदामध्ये तुमचे ऍडिशन होऊन इथं रेडी आहे. अशा प्रकारे ही ट्रिक इस्तेमाल करायची आहे आपल्याला. आता एक संख्येचं, दोन संख्येचं, तीन संख्येचं आणि चार संख्येचं कितीही संख्या होत्या तुम्हाला हीच ट्रिक जर अप्लाय केली तर मोजून दोन सेकंद ते पाच सेकंदामध्ये कितीही आणि कसल्याही नंबरचे तुम्ही ऍडिशन करू शकता. आता हे ऍडिशनची ट्रिक आपल्याला माहित झाली. आता तुम्हाला एक सेम दुसरे एक एक्झाम्पल देतो जेणेकरून तुम्हाला त्याचा आन्सर फाइंड आउट करता येईल. आता एक ट्रिक अजून दुसरी घेऊया. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. आता इथे पण काय सिक्वेन्स आहे, एकवीस ते तीस आहे बाबा, सेम सिक्वेन्स आहे किंवा डिफरंट सिक्वेन्स आहे. मागच्या एक्झाम्पल मध्ये आपण डिफरंट सिक्वेन्स बघितले, ते एकवीस ते तीस सिक्वेन्स आहे. आता इथे काय करायचं आहे की आपल्याला ऍडिशन करायचे. सिम्पल ट्रिक आहे आपलं. एकवीस मध्ये चार ऍड करा, झाले पंचवीस, पुढे पाच ऍड करा, झाले दोनशे पंचावन्न. कॅल्क्युलेटरला मागे पडेल एवढी सिम्पल ट्रिक आहे. म्हणजे काय, सिम्पल सिम्पल किती संख्या असू द्या, दहा असू द्या, बारा असू द्या, पंधरा असू द्या, वीस असू द्या, त्याच्यामध्ये त्याचं एका खाली एक लिहून घ्यायच्या, त्याच्यात सगळ्यात स्मॉल जी संख्या आहे ती फाइंड आउट करायची. ही आपल्याला एकवीस भेटली, त्याच्यामध्ये चार ऍड करायचे, त्याचे जे बेरीज ऍडिशन येईल ती पंचवीस आणि त्याच्या पुढे फक्त पाच लिहायचे, म्हणजे दोनशे पंचावन्न. तुम्ही जर कॅल्क्युलेटर मोबाईल कशामध्ये तुम्ही ऍड करा, दोनशे पंचावन्न तुमचं फायनल आन्सर आलेला आहे, दोनशे पंचावन्न. एवढी जी सिम्पल ट्रिक आहे. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, तुम्ही ते फाइंड आउट करायचं आहे याच ट्रिक अप्लाय करून, म्हणजे तुमची ऍडिशनची पण ट्रिक तुमच्या लक्षात राहील आणि तुम्हाला ऍडिशन ट्रिक एकदम परफेक्ट येईल, जे तुमच्या स्पर्धा परीक्षा किंवा इतर स्कूल कॉलेज कुठली एक्झाम असू द्या तिथं तुम्हाला ती उपयोगाला येईल. एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर आणि सत्तर. आता सिक्वेन्स तुम्हाला एकसष्ट ते सत्तर ची दिलेली आहे. आता मी ज्या पद्धतीने ट्रिक तुम्हाला सांगितली त्याच पद्धतीने तुम्हाला ट्रिक इथे अप्लाय करायची आहे. एकसष्ट ते सत्तर स्मॉल अंक पाहायचा आहे, सगळ्यात लहान संख्या एकसष्ट, त्याच्यामध्ये चार ऍड करायचे, चार ऍड करायचे, जे काय तुमचं येईल ऍडिशन येईल त्याला पुढे पाच ऍड करायचे. याचा आन्सर तुम्ही मला आता ह्या सिक्वेन्सचा आन्सर आपल्या ट्रिकने फाइंड आउट करून कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करायचा आहे याचा आन्सर. अशा प्रकारे ही ऍडिशनची सिंपल आणि साधी ट्रिक तुम्ही कितीही मोठा नंबर असू द्या कसा आहे, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षा असेल, तुमचं शालेय जीवन असेल, विद्यालयीन जीवन असेल, कुठली एक्झाम असेल किंवा कुठला एखादा व्यवहार असेल, त्याच्यामध्ये ही ट्रिक अप्लाय करायची आणि ऍडिशन एका पाच सेकंदामध्ये फाइंड आउट करायचं. होप की तुम्हाला हा ही ट्रिक समजली असेल. भेटूया आता पुढची ट्रिक घेऊन येतो, तोपर्यंत बाय बाय.